नमस्ते फ्रेंड्स, आज आपण साबुदाणा भगर काही न भिजवता एकदम झटपट तयार होणारा कुरकुरीत असा उपवासाचा डोसा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे एकदम सोपी होणार आहे, त्यामुळं आवडत असेल तर एक लाईक नक्कीच करून घ्या. आता हा डोसा बनवण्यासाठी ना मी इथे एका वाटीमध्ये अर्धी वाटी एवढी भगर घेतलेली आहे. आता ही भगर या वाटीमध्ये काढून घेतली, त्याच्याचमध्ये आपल्याला त्याच वाटीने पाव वाटी एवढा साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. आता साबुदाणा आणि भगर दोन्ही स्वच्छ धुवून घ्यायचे. तुम्ही एखाद्या कॉटनच्या कपड्याने नुसतं पुसून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता यातलं सगळं पाणी काढून टाकून द्यायचं आहे आणि हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. नंतर त्याच वाटीने पाव वाटी एवढं आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. नंतर इथे एक छोटा आकाराचा बटाटा अशा पद्धतीने बारीक कट करून घेतला आहे. हा बटाटासुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. गरजेनुसार पाणी टाकून याला असं आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने याला बारीक वाटून घेतले. बघू शकता याची कन्सिस्टन्सी जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड नाही. आता याच्यामध्ये एक चवीनुसार मीठ टाकायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेच त्याच्यामध्ये ना चिमूटभर सोडा टाकायचा आहे. सोडा टाकतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे, त्यामुळं तुम्ही नक्की इथं चिमूटभर सोडा टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर डोसा बनवण्यासाठी ना इथं नॉनस्टिकचा तवा मी गॅसवरती ठेवला आहे. तवा गरम करून घेतला आहे, थोडंसं तेल याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तव्याचं आपलं टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी थोडंसं पाणी इथं शिपडून घ्यायचं आहे आणि एखाद्या कॉटनच्या कपड्याने अशा पद्धतीने पुसून घ्यायचे आहे, म्हणजे तव्याचं टेम्परेचर व्यवस्थित मेंटेन राहतं आणि आपला डोसा व्यवस्थित बनतो. आता 1 ते 1.5 पळी बॅटर याच्यावरती आपल्याला टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पातळसर असा डोसा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पातळसर हा मी डोसा पसरवून घेतलेला आहे. तुम्ही छोटा डोसा बनवला तरीसुद्धा चालेल, मी इथं मोठ्या आकारामध्ये इथं डोसा बनवून घेतलेला आहे. आता व्यवस्थित हा डोसा पसरून घेतल्यानंतर अगदी 1 ते 1.5 मिनिट याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. नंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि डोसा मोठा बनवल्यामुळं सगळ्या बाजूने सारखा कलर येण्यासाठी व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला तवा हाताने असं करून शेकून घ्यायचं आहे. आता डोसा व्यवस्थित शेकल्यानंतर लगेच आपल्याला थोडंसं तेल तूप काही इथं तुम्ही डोस्यावरती लावून घेऊ शकता. आता लगेचच आपल्याला डोसा व्यवस्थित शेकल्यानंतर उलथाणीच्या मदतीने अलगद असा आपल्याला याला पलटून घ्यायचा आहे. एकदम सहज निघतो, अजिबात तव्याला चिकटत नाही. शक्यतो नॉनस्टिकचाच तवा वापरा. आता व्यवस्थित हा जो डोसा एका बाजूने शेकल्यानंतर लगेच आपल्याला बाजू पलटी करून दुसऱ्या बाजूने फक्त अर्धा ते 1 मिनिट याला शेकून घ्यायचं. एकदम छान कलर आलेला तुम्ही बघू शकता, दिसायला एकदम छान दिसू राहिलेला मस्त असा कुरकुरीत हा डोसा बनवून तयार झालेला आहे. लगेच आपल्याला हा डोसा काढून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त दिसू राहिलेला आहे आणि चवीला सुद्धा एकदम अप्रतिम लागतो आणि कलर एकदम छान आलेला आहे. आता अशाच पद्धतीने आणखी एक डोसा तयार करून दाखवते. आता परत आपल्याला 1 ते 1.5 पळी बॅटर टाकायचं आहे आणि अलगद हाताने असा डोसा आपल्याला पसरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे मी दोन डोसे बनवून घेतलेले आहेत आणि डोसे एवढे छान लागतात ना चवीला, कुठल्या एखाद्या उपवासाच्या चटणीबरोबर, उपवासाच्या बटाट्या भाजीबरोबर हा डोसा तुम्ही खाऊ शकता. एकदम चवीला भारी लागतो. कशी वाटली रेसिपी सांगा. रेसिपी कुठल्या क्षणी थोडी तरी आवडली असेल एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असताना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मी आणखी उपवासाचे बरेच व्हिडिओ टाकलेले, तुम्ही नक्की जाऊन बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.